अंगावर गांधी येणं, खाज येणं हा एक प्रकार आहे. अंगावर गांधी येणं, खाज येणं हा एक प्रकार आहे आणि अंगावर गांधी येणं, खाज येणं हा एक प्रकार आहे. हा जो प्रकार असतो ना हा वातामुळे होतो. हा प्रकार जो आहे हा कफामुळे होतो आणि हा जो प्रकार आहे हा पित्तामुळे होतो. आता हे शीत पित्त, उदर्द आणि कोठ असे हे तीन प्रकार असतात ज्याच्यामध्ये अंगावरती गांधी येतात, खाज येतात आणि त्याला ॲलर्जिक स्किन डिसीज असंही म्हणतात, Urticaria असंही म्हणतात. तर ह्या तिघांचेही उपचार वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. तर चला आज या व्हिडिओमध्ये आपण बघूया शीत पित्त, उदर्द आणि कोठ. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले पंधरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहोत आणि आमचं क्लिनिक ठाणे, पुणे, दादर आणि नवी मुंबई या ठिकाणी आहे. अंगावरती गांधी येणं, खाज येणं हे प्रकार अनेक जणांना असतात आणि विशेष करून हे जे प्रकार असतात हे कधी होतात तर सगळ्यात पहिलं म्हणजे पावसाळ्यामध्ये होतात, नंतर थंडीमध्ये होतात आणि नंतर उन्हाळ्यामध्ये होतात. असे तिन्ही ऋतूंमध्ये हे होत असतात. पण तिन्ही ऋतूंमध्ये होण्याचे जे प्रकार आहेत ना ते वेगवेगळे आहेत. म्हणजे एक जो प्रकार असतो ना त्याला कोल्ड Urticaria म्हणतात, तो पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये होतो. दुसरा जो प्रकार आहे ना त्याला हीट Urticaria म्हणतात. हा प्रकार उन्हाळ्यामध्ये होतो किंवा ऑक्टोबर हीट ज्याला सुरू होते त्यावेळेला होतो. या तिघांमध्येही फरक आहे. तर पहिला फोटो बघा, इथे आहे हा शीत पित्ताचा फोटो. तर शीत पित्त जे असतं ना त्याच्यामध्ये गोल गोल अशा गांधी येतात, फोड येतात आणि ते लाल नसतात पण त्याच्या आजूबाजूची स्किन लाल असते आणि त्या ठिकाणी सुईने टोचल्यासारख्या वेदना होतात आणि त्याचबरोबर खाज सुद्धा भरपूर येत असते, त्याला शीत पित्त म्हणतात. दुसरा फोटो बघा, या फोटोमध्ये पण अंगावरती पित्त आलेलं आहे पण ते गोल नाहीये, ते ओबडधोबड आहे आणि मोठे मोठे त्याचे गांधी आहेत. हे कफामुळे होतं आणि त्याला उदर्द असं म्हटलं जातं. हे दोन्हीही प्रकार थंडीमध्येच होतात. ज्या वेळेला थंड वातावरण असतं त्यावेळेला हा प्रकार होतो. जनरली शीत पित्ताचा जो प्रकार आहे ना हा पावसाळ्यामध्ये होतो आणि उदर्द म्हणजे जो कफामुळे होत असतो हा प्रकार जनरली फेब्रुवारी मार्च मध्ये ज्या वेळेला थंडीतून गरमी सुरू होत असते त्या काळामध्ये होतो. आणि हा तिसरा प्रकार हा सगळ्यात भयानक प्रकार असतो ज्याला म्हणतात कोठ आणि जो ॲक्च्युअल मध्ये पित्तामुळे होत असतो. यामध्ये खाज प्रचंड असते आणि त्याचबरोबर दाह पण खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि याचे जे लेशन्स येतात ना ते अतिशय लाल लाल भडक असतात आणि ते एकदम फास्ट येतात असं असतं आणि तीव्र त्रास असतो. आता हा त्रास कधी होतो, ज्या वेळी लोकांना पित्ताचा त्रास असतो, ॲसिडिटी प्रचंड प्रमाणामध्ये असते आणि ही ॲसिडिटी थांबवण्याचा ही लोक बरेच वेळा प्रयत्न करतात, त्यावेळेला हा प्रकार होतो आणि याला कोठ असं म्हणतात. तर हे तिन्ही वेगवेगळे प्रकार आहेत हे लक्षात घ्या. कोठ हा जो प्रकार आहे हा गरमीमध्ये होतो, शीत पित्त हे पावसाळ्यामध्ये होतं आणि उदर्द जे आहे हे फेब्रुवारी मार्चचं जे शिफ्टिंग टायमिंग असतं त्यावेळेला जास्त करून होतो. आता जनरली काय होतं, बरेच जण याच्याबद्दल विचार करतात की हे एलर्जिक आहे, आपण काही पदार्थ खातो त्यांची एलर्जी असते. पण खरं सांगू का तुम्हाला, यामध्ये आपण जे पदार्थ खातो त्याची एलर्जी असतेच, पण त्यासाठी एक विचार करा, तुम्हीच विचार करा की आपण एक पदार्थ खातो आणि त्याच्यानंतर आपल्या अंगावरती खाज येते. मग हे जे खाज येणारे जे पदार्थ आहेत ना, जे खाऊन खाज येते, ते तुम्ही लहानपणी खात होता का, किंवा आता तुम्हाला त्रास झालाय त्याच्या आधी पण तुम्ही खात होता का? जर तेव्हा खाऊन त्रास नव्हता होत, मग आता असा काय बदल झाला आहे शरीरामध्ये की ज्याच्यामुळे आता हे पदार्थ खाल्ल्याने त्रास होत आहेत? अनेक वेळेला असं बोललं जातं की दूध पिल्यानंतर हा त्रास होतो, उडीद खाल्ल्यानंतर हा त्रास होतो. पण लहानपणी तुम्ही उडीद खात होता, दूध खात होता, दूध पित होता, तर त्यावेळेला काय प्रॉब्लेम होता? त्यावेळेला होत होतं का? नव्हतं. मग काहीतरी बदल हा शरीरामध्ये झालेला आहे आणि हा बदल ठीक करण्यासाठी सर्वात पहिलं आपल्याला ते वातामुळे झालंय, पित्तामुळे झालंय का कफामुळे झालंय याचं निदान करणं खूप गरजेचं असतं. मॉडर्न सायन्सनुसार जर तुम्ही बघाल ना तर याला अर्टिकॅरिया म्हणतात. त्याच्यामध्ये क्रॉनिक अर्टिकॅरिया एक असतो आणि ॲक्यूट अर्टिकॅरिया जो असतो. ॲक्यूट अर्टिकॅरिया जो असतो ना तो आता येतो आणि थोडीफार औषधं केली निघून जातो, तो परत येत नाही. आणि क्रॉनिक अर्टिकॅरिया जो असतो ना तो दोन तीन महिन्यापासून ते दहा दहा वर्षापर्यंत असतो. म्हणजे अनेक जणांना भरपूर वर्षभर हा त्रास असतो आणि त्यांना त्याचं उत्तर मिळत नाही, कारण आतमधून त्यांनी बदलच नसतो केलेला, तर त्याला क्रॉनिक अर्टिकॅरिया असं म्हणतात. त्याचबरोबर cholinergic urticaria, cold urticaria, heat urticaria, angioedema असे वेगवेगळे प्रकार याच्यामध्ये आहेत. आता यामध्ये हे का होतं हे मी त्याचं एक आणखीन एक इंटरेस्टिंग कारण तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या वेळेला आपल्याला घामाचं प्रमाण कमी येतं आणि घामाच्या वाटेने जे टॉक्झिन्स बाहेर निघणार असतात ते बाहेर निघत नाही, ते स्किनमध्ये तसेच राहतात आणि त्यामुळे हा अर्टिकॅरिया होण्याची शक्यता असते. दुसरा जो प्रकार असतो ना ज्याच्यामध्ये कोठ असतात, त्याच्यामध्ये अति प्रमाणामध्ये म्हणजे ज्या वेळेला हे शीतपित्त किंवा अर्टिकॅरिया हे पित्तामुळे होत असतं त्यावेळेला याच्यामध्ये या लोकांमध्ये घाम जास्त प्रमाणात येत असतो, अति प्रमाणात घाम येतो. म्हणजे ज्या वेळेला तुमच्या अंगावरती गांधी येतात, खाज येते, अशा वेळेला एकतर तुम्हाला घाम कमी येत असतो, नाहीतर अति प्रमाणात येत असतो आणि त्यामुळेही हा त्रास होत असतो. तर आता हा त्रास वाढतो कशाने आणि कुठले पदार्थ तुम्ही टाळायला पाहिजे ते मी आता तुम्हाला सांगतो. म्हणजे हा जो प्रकार असतो ना, हे तुम्ही काही पदार्थ खाल्ले की त्याच्याने होतो, पण त्या पदार्थामुळे प्रॉब्लेम नसतो. शरीरामध्ये असा बदल झालेला असतो की शरीर ते पदार्थ पचवू शकत नसतं. तर सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ. दूध आणि दुधाचे पदार्थ ज्यावेळेला आपण खातो त्यावेळेला शरीरामध्ये कफ वाढण्याची शक्यता असते आणि कफ वाढल्या कारणाने उदर्द नावाचा जो प्रकार असतो तो होऊ शकतो. म्हणजे कफामुळे जे अर्टिकॅरिया होतं, कफामुळे जे शीतपित्त होतं, तो प्रकार यामुळे आहे. शीतपित्त ॲक्च्युअल मध्ये वातामुळे होत असतं, ना की कफामुळे होतं. त्यानंतर उडीद डाळीचा जो प्रकार आहे, उडीद डाळीमुळे हा त्रास अति प्रमाणामध्ये वाढतो, कारण उडीद डाळ ही स्वतःच कफपित्त वर्धक आहे आणि कफ पित्त वाढवून हा त्रास वाढवणारी आहे. त्यानंतर अति गोड पदार्थ जे असतात, म्हणजे जसे की आपण मिठाई बऱ्याच वेळेला खातो, जसे की रसगुल्ला झाला किंवा बंगाली मिठाई जी काही असते ती, कारण ती दुधापासून छेना बनवला जातो आणि त्याच्यापासून बनवली जाते, तर त्यामध्ये कफ वाढवणारे आणि पित्त वाढवणारे दोन्ही गुण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे अति प्रमाणात गोड खाऊन सुद्धा हे शीतपित्त होऊ शकतं. आणि ज्या वेळेला आपण अति तिखट खातो त्यावेळेला कोठ होण्याची शक्यता जास्त असते, म्हणजेच पित्तामुळे ह्या अंगावरती गांधी येण्याचा प्रकार जास्त होऊ शकतो. काही जणांना तूर डाळीमुळे सुद्धा हा त्रास होतो आणि काही जणांना बेसनाच्या डाळीमुळे सुद्धा त्रास होतो. अनेक जणांना माझ्याकडे ज्यावेळेला हे रुग्ण येतात त्यावेळेला मी स्ट्रिक्टली त्यांना बेसनाची डाळ अवॉइड करायला सांगतो. बेसनाची डाळ स्वभावतः उष्ण पण आहे आणि पचायला सुद्धा थोडी जड आहे, त्यामुळे या प्रॉब्लेम प्रकारामध्ये प्रॉब्लेम क्रिएट करू शकते. जी लोक भरपूर प्रमाणामध्ये मच्छी खात असतात, ज्यांना मासे खाण्याची सवय असते, ज्यांना आवड असते मासे खाण्याची, त्या लोकांमध्ये हा त्रास जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. कारण मासे जे असतात ना हे बऱ्याच वेळेला तिन्ही दोष वाढवणारे असतात. त्यामुळे जर तुम्हाला हा त्रास असेल तर काही दिवसांसाठी मासे टाळा, पहिलं पूर्णपणे बरं व्हा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा मासे खायला लागलात तरीही हा त्रास होणार नाही. आणखीन एक पदार्थ असतो तो म्हणजे विरुद्ध अन्न. विरुद्ध अन्न म्हणजे काय, जसं की आपण सकाळी उठल्यानंतर चहा आणि चपाती खातो, जसं की चहामध्ये दूध असतं आणि चपातीमध्ये मीठ असतं. ज्या वेळेला हे दोन्ही एकत्र होतं त्यावेळेला विरुद्ध अन्न तयार होतं आणि त्यामुळे हा त्रास होऊ शकतो. आणखीन एक विरुद्ध अन्न म्हणजे मध आणि गरम पाणी, हे ज्यावेळेला दोन्ही एकत्र होतं त्यावेळेला ते विरुद्ध अन्न ठरतं. दूध आणि मासे हे सुद्धा एक तीक्ष्ण प्रकारचं विरुद्ध अन्न आहे. ज्या वेळेला आपण एखादा एकदम थंडगार पदार्थ खातो आणि त्याचबरोबर एकदम गरम गरम एखादा पदार्थ खातो ते सुद्धा विरुद्ध आहारामध्येच येतं. त्याचबरोबर दिवसा झोपणं यामुळे सुद्धा शरीरामध्ये कफ वाढतो आणि त्यामुळे उदर्द असणारे जे लोक असतात, ज्यांच्या गांधी खूप मोठ्या मोठ्या असतात, त्यांना दिवसा झोपणं टाळणं गरजेचं आहे. हे पदार्थ जर तुम्ही टाळले तर हा त्रास वाढणार नाही आणि लवकरात लवकर कमी व्हायला मदत होईल. आणखीन एक पदार्थ आहे यामध्ये, तो म्हणजे चपाती. गव्हाचं प्रमाण एकदम कमी करा. गव्हाचं प्रमाण जर तुम्ही कमी केला तर हा त्रासातून बाहेर पडायला तुम्हाला खरंच खूप मदत होणार आहे. गहू असा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण गहू पचायला जड असतात आणि बऱ्याच रिसर्च पेपरमध्ये असं सांगितलेलं आहे की गव्हामध्ये ग्लुटेन असल्या कारणाने आपली जी पचनशक्ती आहे ती त्याला एक्सेप्ट करत नाही आणि त्याच्यामुळे एलर्जी होण्याची शक्यता ही दाट असते. त्यामुळे गव्हाचं स्ट्रिक्टली अवॉइड करा. गव्हाचं काय अवॉइड करणार, तर मैद्याचे पदार्थ नाही खायचे, चपाती नाही खायची, बेकरीचे कुठले पदार्थ नाही खायचे, त्याचबरोबर रवा, उपमा हे पदार्थ सुद्धा शक्यतो टाळायचे. आता याच्यावरती मी तुम्हाला एक छान उपाय सांगणार आहे, तो उपाय तुम्ही करा, पण शक्यतो या उपायामध्ये एक लक्षात घ्या, जर तुम्ही वैद्यांचा सल्ला घेऊन गेला तर खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा होऊ शकतो. पण या ठिकाणी मी कसे उपाय करतात वैद्य हे मी सांगतो. यामध्ये आपण मोहरीचं जे तेल असतं ना ज्यांना समजा शीतपित्त आहे म्हणजे वातामुळे आहे आणि कफामुळे आहे, या दोन कंडिशनमध्ये मोहरीचं जे तेल असतं ते घ्यायचं, ते संपूर्ण अंगाला लावायचं आणि संपूर्ण अंगाला लावून झाल्याच्या नंतर गरम पाण्याने आंघोळ करायची किंवा स्वेदन घ्यायचं, म्हणजे घाम यायला पाहिजे. मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की शीत पित्त आणि उदर्द या दोघांमध्ये घामाचं प्रमाण काही वेळेला कमी होतं आणि शरीरातले टॉक्सिन्स बाहेर काढले जात नाही. मग अशा वेळेला आपण मोहरीचं तेल पूर्ण अंगावरती लावलं आणि मग स्वेदन घेतलं तर याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. पण समजा तुमचा Urticaria हा जर पित्तामुळे असेल आणि त्यामुळे वेळेला तुम्ही जर मोहरीचं तेल वापरलं तर त्रास कमी व्हायच्या ऐवजी आणखीन वाढेल आणि त्रास होईल. म्हणून यासाठी वैद्यांचा सल्ला घेणं खरंच खूप गरजेचं आहे. हा उपाय तुमच्या माहितीसाठी असावा की जेणेकरून तुम्हाला माहिती असावं की या त्रासासाठी फक्त तात्पुरतं रिलीफ नसतं तर हे पूर्णपणे बरं होण्याची शक्यता असते, फक्त त्याची योग्य उपचार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आयुर्वेदामध्ये आणखीन काही उपाय सांगितलेले आहेत, जसं की शीतपित्त आणि उदर्द याच्यामध्ये वमन आणि विरेचन हे दोन्हीही उपाय चांगले ठरू शकतात. म्हणजे एखादा त्रास कायमचा काढून टाकायचा असेल तर त्याच्यामध्ये वमन आणि विरेचन हे जे पंचकर्माचे प्रकार आहेत ते करणं गरजेचं आहे. वमन म्हणजे काय, तर उलटी वाटे दोष बाहेर काढणं आणि विरेचन म्हणजे जुलाबा वाटे दोष बाहेर काढणं. तोच प्रकार जर कोठमध्ये येतो, जेव्हा कोठ होतो, पित्त वाढतं, त्यावेळेला रक्तमोक्षण म्हणजे रक्त बाहेर काढणं, ब्लड डोनेशन करणं हा एक चांगल्या प्रकारे उपाय होऊ शकतो आणि त्याचबरोबर विरेचन सुद्धा त्यामध्ये काम करतं. कोठ जो प्रकार असतो ना, ज्याच्यामध्ये उलटी होणार असते पण ती आपण थांबवतो आणि त्यामुळे शरीरावरती गांधी यायला लागतात, तर त्या प्रकारांमध्ये आपल्याला ऍसिडिटीची ट्रीटमेंट, आम्लपित्तहर अशी ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. मित्रांनो, हा जो आजार आहे ना हा बऱ्यापैकी कंट्रोल करता येतो, बरा करता येतो, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला पथ्य व्यवस्थित करणं खूप महत्वाचं असतं. काही रुग्ण असतात ज्यांच्या ओठावरती हे यायला लागतं, ज्या वेळेला हा त्रास ओठापर्यंत जातो त्यावेळेला ह्या त्रासाची तीव्रता ही खूप जास्त वाढलेली असते आणि त्यामुळे त्यावेळेला ताबडतोब या रुग्णांची ट्रीटमेंट करणं अतिशय गरजेचं असतं. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काही माहिती चांगली मिळाली का हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या शीतपित्ताबद्दल तुम्हाला काही शंका असेल तरी सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.